Beed च्या माजलगाव तालुक्यातील टाकरवन येथे जलजीवन योजनेकरिता पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. एवढा निधी खर्च होऊन सुद्धा गावाला पाणी मिळालेलं नाही. योजना पूर्ण करताना कंत्राटदाराने मनमानी केली आणि काही त्रुटी ठेवल्या, यामुळे आता भर उन्हाळ्यात टाकरवनकरांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली. या योजनेच्या कामाची चौकशी करून दोषींवरती कारवाई करावी या मागणीसाठी माजलगाव येथे आता आंदोलन सुद्धा करण्यात आलंय. आता अधिकाऱ्यांनी योजनेची चौकशी करून काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
जसं निवडून आले तसं लोकांच्या समस्या आहेत माझ्याकडे. महिला येतात, पुरुष येतात की तुम्ही आमच्यासाठी पाण्याची सोय करा, पाण्याची सोय करा. महिला येतात, मुली येतात की आमच्यासाठी पाण्याची सोय करा, पाण्याची सोय करा. झालं तीन महिन्यापासून नुसती पाण्याचा आवाज आहे. पाणी करा, पाणी करा. पिण्यासाठी पाणी नाही, धुण्यासाठी पाणी नाही, कोणत्याच गोष्टीसाठी पाण्याची सोय नाही आम- आमच्याकडे. पावणे पावणे पाच कोटी पैशांची पाईपलाईन झाली गावामध्ये, तरी पण दारामध्ये कोणाच्याच पाण्याची सोय झालेली नाही.